पाढे लिहिण्याची एक ट्रिक. मी पाढे लिहित आहे. कोणता लिहू कोणता लिहू? बघा, मी एक तीनचा लिहित आहे. बघा, मी पाढे लिहून काढले आहे.
मी आज नऊचा पाढा लिहिणार आहे. बघा आता कशी लिहिते. वरून शून्य ते नऊ पर्यंत अंक टाकायचे. खालून शून्य ते नऊ पर्यंत अंक टाकायचे. आता नऊचा पाढा तयार झाला. टाकायचे नऊ, एक ते नऊ पर्यंत अंक टाकायचे, परत एक ते नऊ पर्यंत अंक टाकायचे.
तर हा बघा पाढे लिहिण्याची स्ट्रीप तुम्हाला येणारच नाही. सोपा आणि अवघड पाढ्याची स्ट्रीप सांगू का? बारा आता कोणता लिहू कोणता लिहू कोणता लिहू? हा बरं, आता अकरा आलेत, लिहू का?
टाकायचा. वरून एक ते नऊ पर्यंत अंक लिहायचे, परत वर परत एक ते नऊ पर्यंत अंक लिहायचे आणि खाली एकशे दहा टाकायचे. बघा, पाढा तयार होईल.
अकरा.
बघा, पाढा लिहिला का नाही? पाढे लिहिण्याची स्ट्रीप कळली तुम्हाला? कळली का?